मुंबईत टॅक्सी चालकांकडून परदेशी नागरिक किंवा शहरात नवीन आलेल्या व्यक्तीकडून अतिरिक्त भाडं वसूल करत लूट केल्याचे अनेक प्रकार उघडकीस आले आहेत. बहुतेक वेळा विमानतळ परिसरात हे प्रकार घडत असतात. तसाच एक प्रकार उघडकीस आला असून फक्त दहा मिनिटांच्या प्रवासासाठी एका प्रवाशाकडून चक्क दोन हजार आठशे रुपये वसूल केले गेलेत. पण प्रवाशानं दाखवलेल्या सतर्कतेमुळे या टॅक्सी चालकाला अटक केली गेली आहे. नेमका काय प्रकार घडला ते जाणून घेऊ. तक्रारदार डी विजय हे मूळचे नागपूरचे रहिवासी असून ते सध्या अमेरिकेत स्थायिक आहेत. तीन वर्षांनंतर ते कुटुंबाला भेटण्यासाठी भारतात आले. विमानतळाहून विलेपार्ले येथील हॉटेलमध्ये जाण्यासाठी त्यांनी टॅक्सी केली. दहा मिनिटांचा प्रवास करत हॉटेलवर पोहोचल्यानंतर टॅक्सी चालक विनोद गोस्वामी याने त्यांना दोन हजार आठशे रुपये भाडे झाल्याचं सांगितलं. ती रक्कम ऐकून विजय यांना धक्काच बसला. टॅक्सी चालकानं मोबाईलवरील बनावट ॲपवर रात्रीच्या प्रवासासाठी तेवढंच भाडं आकारणी होत असल्याचा दावा केला. हॉटेलवर पोहोचल्यानंतर विजय यांनी तेथील व्यवस्थापकाकडे चौकशी केली असता त्याने विमानतळ ते हॉटेलपर्यंत रात्रीचे सातशे रुपये टॅक्सी भाडे होत असल्याचं सांगितलं. तेव्हा त्यांच्याकडून चौपट टॅक्सी भाडं घेतल्याचं त्यांना लक्षात आलं. नागपूरला पोहोचल्यानंतर विजय यांनी या प्रकरणी मुंबई पोलिसांना ईमेल पाठवत तक्रार केली. टॅक्सी चालक गोस्वामीने विजय यांना स्वतःचा मोबाईल नंबर आणि कारचा तपशील देत पुन्हा मुंबईला आल्यावरती कॉल करून बोलवा असं सांगितलं होतं. याच माहितीच्या आधारावर सहार पोलिसांनी बारा तासांच्या आत टॅक्सी चालक गोस्वामीच्या मुसक्या आवळत त्याची टॅक्सी देखील ताब्यात घेतली आहे. महत्त्वाची बाब म्हणजे गेल्या दोन दिवसात विमान प्रवाशांना अशा पद्धतीनं फसवणूक करणाऱ्या नऊ चालकांविरोधात पोलिसांनी कारवाई केली आहे. साध्या वेशातील पोलिसांनी विमानतळ परिसरात दोन दिवस लक्ष ठेवत प्रवाशांना लुटणाऱ्या अशा एकूण नऊ जणांवर कारवाई करत त्यांची वाहनं जप्त केली. विजय यांच्या तक्रारीमुळे हा प्रकार उघडकीस आला. यापुढे असाच प्रकार घडल्यास लगेच तक्रार करण्याचं आवाहन पोलिसांनी केलंय. त्यामुळे तुमच्याही सोबत असा प्रकार कधी घडला तर त्याची तक्रार पोलिसांकडे जरूर करा आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा.